आता मी घाबरतच नाही.
रसिको,
अभिमन्यूचा प्रणाम स्वीकार करा.
सदोदित तुझे बाहू शिवकरच हो असा आशीर्वाद.
बस.
पण आश्चर्य वाटू लागलं,
का?
कारण ज्या केवळ गुरु द्रोणाचार्यांनी अभेद्य अशा चक्रव्यूहाची रचना करावी, चक्रव्यूहाची रचना करताच आम्ही केवळ कल्पकतेनं एक डाव आखिला आणि तो डाव काय असेल तर संशप्तक, सुशर्म्या, सुरथ, सत्यरथ, सुधर्मा, सुबाहू आणि सत्यधर्मा या सहा वीरांनी धनुर्धारी पार्थाला रणभूमीपासून दक्षिण दिशेच्या केवळ वाटेनं परतून न्यावं. आणि ही संधी मिळताच आम्हाला एक तरी उर्वरित पांडववीर नष्ट करण्याचं केवळ या विश्वात केवळ युक्ती प्रयुक्तीनं डाव मिळेल म्हणून या चक्रव्यूहाची रचना झाली. चक्रव्यूहाच्या सहा कड्यांचा भेद करत मन्यू इतरत्र पांडववीर नाही, पण त्यांच्या वतीनं तू उभा ठाकलास, त्याबद्दल मी तुला त्रिवार धन्यवाद देतोय.
सिंधुराज जयंद्रथ, मंडलाकार फिरणारा हा चक्रव्यूह, याला मंडलगृह असंही म्हटलं जातं.
निश्चितच
चक्रव्यूहाच्या कड्या भेदत अभिमन्यू इथपर्यंत आला म्हणून माझं तुम्ही कौतुक केला.
याला कारण आहे, उर्वरित पांडववीर हे बलाढ्य नाहीत अशातला भाग नव्हे. मग वास्तविकरित्या आम्हाला माहित आहे मूळतः की चक्रव्यूहाचा भेद करण्याचं सामर्थ्य या विश्वातील हातावर मोजणाऱ्या बोटांवर केवळ मावणाऱ्या वीरांच्या रुंदी आहे. मग असं असताना केवळ पांडव कटकात जो वीर होता तो वीर बाजूला गेला, ज्या वीरानं येणं करावं तो वीर दिसत नाही, पण ज्यानं कधी चक्रव्यूह भेदिलं असं आम्ही ऐकलं नाही असा वीर पुढे येतोय. म्हणूनच उर्वरित पांडववीर का बाजूला राहिले हा जरा संशय वाढू लागला.
संशय तुमचा रास्त आहे, पण अभिमन्यूनं चक्रव्यूहात उडी ठोकली याच्या मुळाशी कारण आहे.
ऐकूया.
मागच्या 12 दिवसात अभिमन्यूनं केलेले पराक्रम जग निदर्शनास आहेत आणि म्हणूनच अभिमन्यूनं आपल्या काकांकडे हट्ट धरिला चक्रव्यूहाचा भेद करण्याची कला, ती विद्या मला परिपूर्णरित्या ज्ञात आहे.
निश्चितच
आणि म्हणूनच काकांची अनुमती घेऊन, माझी माता सुभद्रा हिचा आशीर्वाद घेऊन, माझी भार्या उत्तरा हिची पुण्याई बरोबर घेऊन या मंडलाकार फिरणाऱ्या मंडल गृहात, या चक्रव्यूहात अभिमन्यू प्रवेश करता झाला.
हे अभिमन्यू,
चक्रव्यूहाच्या कड्या भेदत मी आता तुमच्यापर्यंत आलो. चक्रव्यूहाच्या प्रत्येक कड्यावर एक महारथी आणि त्याच्या सोबत 10,000 सैन्य आहे. या विश्वाच्या पाठीवर 10,000 वीरांशी जो एकटा लढतो त्याला रती म्हणून संबोधिलं जातं. 10 रतींशी जो एकटा लढतो त्याला अतिरथी म्हणून संबोधिलं जातं. 10 अतिरथींशी जो एकटा लढतो त्याला महारथी म्हणून संबोधिलं जातं. चक्रव्यूह ज्या द्रोणांनी निर्माण केला त्यांनी प्रत्येक कड्यावर एक एक महारथी आणि त्याच्याबरोबर 10,000 सैन्य ठेवलं. एकट्या अभिमन्यूनं आपल्या पराक्रमायोगे या साऱ्या कड्या भेदल्या. म्हणजे माझ्या काकांनी आणि माझ्या आईनं माझ्यावर जो विश्वास दाखविला, चक्रव्यूहाचा भेद करण्यासाठी धनुर्धरी पार्थ माझी पितृदेवता जरी नसली तरी त्या नरकेसरी सिंहाचा छावा योग्य आहे हे मी पटवून दिलेला आहे.
अभिमन्यू, द्रोणाचार्यांनी चक्रव्यूहाची रचना केली. चक्रव्यूहाच्या केवळ प्रत्येक कड्यावर असणारे वीर लाल वस्त्र परिधान करून सुवर्ण कवच धारण करून केवळ एक अक्षौहिणी सैन्य पूर्णतः या चक्रव्यूहाभोवती आहे.
त्रिवार सत्य आहे.
मग असं असताना तू म्हणे उडी टाकलीस आणि याला भेदत इथपर्यंत प्रवेश केलास, म्हणून तुला मी प्रथमतः धन्यता दिली होती.
हा, समाधानही वाटलं.
आता राहिला प्रश्न, चक्रव्यूहाचा भेद केला याचा अर्थ कौरवांवर विजय मिळवला अशातला भाग नव्हे.
मी समजलोय,
हे मन्यू, तुला आत येण्यासाठी संधी दिली ती या जयंद्रथानच.
जाणतोय मी.
कारण 6 कड्याच्या बाहेर 7वं आवरण 7व्या कड्याप्रमाणे भासतं, तिथंही 10,000 सैनिक असतात, पण काय आहे ते तेवढे निष्णात पारंगत नसतात, म्हणून त्यांना बाहेर ठेवलं जातं. पहिल्यांदा तिथं तुझा थोडा आत्मविश्वास आम्ही उंच केला, त्यानंतर तू पहिल्या कड्यातून पुढे पुढे प्रवेश करत गेलास. अरे दुप्पट गतीनं फिरणार ते सैन्य, एक बाजून एक कडी फिरली तर दुसरी कडी उलट्या बाजून फिरते. असं असताना तू आलास आणि माझ्यापर्यंत उभा ठाकलास, आता तुला मागे जाता येणार नाही आणि मागे जाण्याची संधी सिंधुराज जयंद्रथ तुला देणार नाही, लक्षात ठेव.
सिंधुराज जयंद्रथ फार छान बोलला.
बोल आता.
मी प्रथमताच म्हणालो, चक्रव्यूहाचा भेद करण्यासाठी या चक्रव्यूहात मी उडी ठोकली, ती या चक्रव्यूहाची मला कल्पना आहे म्हणूनच उडी ठोकली. आपण जे बोलला शब्दान शब्द सत्यतेची खुणच दर्शवतोय आणि म्हणूनच मी आपल्याला सूचित करू इच्छितोय, चक्रव्यूह हा 6 कड्यांचा, पण जे 7वं कडा आहे तो फक्त एक आभास आहे.
काय? तो तू सोसलास, अनुभवलास,
तो एक आभास दर्शविला जातो. कोणत्या रीतीने दर्शविला जातो हे मी सांगतो. 7वं कडा आभासी दर्शविलं जातं, कारण 7व्या कड्यावर असणाऱ्या महारथाच्या ध्वजाची पताका ही अति उंच ठेवली जाते. कारण अति उंच ठेवल्यामुळं समोर येणाऱ्या वीराचा विश्वास हा डळमळीत व्हायला हवा. नेमकं इथं काय प्रकरण चालतंय, तिथं जिथं मी विजय मिळवला, पुढच्या कड्यात प्रवेश करता झालो, पुढचं कड उलट फिरत होतं, उलट फिरत होतं हे ज्यावेळी मी पाहिलं त्यावेळी माझ्या रथाची गती त्या कड्या एवढीच मी वाढवलेली आहे. आणि म्हणूनच शर वृष्टी करीत माझे पराक्रम या विश्वाला दाखवत तुमच्या बरोबर मी आलेलो आहे. अर्थात त्याच माझ्या पराक्रमाची बाजी लावत मी सुखरूप या चक्रव्यूहातून माघारी जाईन, हा माझा विश्वास आहे.
मग हा तुझा आत्मविश्वास असेल तर लक्षात ठेव, शब्दाचे हिमले बांधून शिखर गाठता येत नाही. आत्मविश्वास असावाच लागतो, पण पराक्रम हे त्याहीपेक्षा महत्वाचे आहे. आणि हे मी तुला का सूचित करतोय, युद्धाचे 12 दिवस तूही अनुभवलेस, आम्ही अनुभवले. जगत ते रती महारथी या युद्धात मारले जात आहेत. म्हणून हे मन्यू, तू विचार करून पावलं टाकणं गरजेची होती. तू कर्तव्य प्रधान बनलास, पण त्यापेक्षा मला तर असं वाटतंय तू भावनेला महत्व दिलंस. कारण पिता नाही म्हणून पित्याच्या वतीनं म्हणे चक्रव्यूहाचा भेद करण्यासाठी आलास. पण लक्षात ठेव, कर्तव्य पूर्ण करण्यासाठी टाकलेली पावलं तुला भावनेनं यशस्वी करता येणार नाही. त्यासाठी बळ असावं लागतं आणि सिंधुराज जयंद्रथ तुला ते बळ अजमावायला संधी देणार नाही, हे लक्षात ठेव.
सिंधुराज जयंद्रथ, बोललेले तुमचे शब्द आमच्या काळजाचा वेध घेऊन जात आहे. जरूर तुमच्या म्हणण्याला मी मानमान्यता दर्शवेन, पण ती एकाच बाजूनं. म्हणणं आपलं रास्त ठरू शकेल. भावनेला प्राधान्य देत या चक्रव्यूहात म्हणजे एका बाजूनं मृत्यूची दाढच याला म्हणूया, त्या मृत्यूच्या दाढेत या अभिमन्यूनं उडी ठोकली.
निश्चित.
ठीक भावनेनंच ठोकली, कारण या चक्रव्यूहाचा भेद करण्यासाठी पांडवांच्या वतीनं जर कुशल असा योद्धा जर इथं पोचता झाला नसता तर पांडवांचा आजचा दिवस हा कर्दन काळ ठरला असता. आणि म्हणूनच मी भावनेनं जरूर इथं उडी ठोकली, पण कर्तव्यालाही तेवढंच प्राधान्य देत फक्त भावनेच्या विळख्यात न अडकता कर्तव्य सतेज ठेवण्यासाठी माझे पराक्रम आणि माझी बुद्धिमत्ता यांची सांगड घालून मी तुमच्यावर विजय मिळवेन.
मग मन्यू, तू जर का विजय मिळवण्यासाठी पुढे असशील तर लक्षात ठेव, मी झटतोय तो माझ्यासाठी नाही, मी झटतोय तो माझ्या पाहुण्यांसाठी, माझ्या या मेवण्यांसाठी.
काय
तेव्हा मी माझ्या पाहुण्यांना वर काढण्यासाठी झटतोय. आणि असे जर का पाहुणे पाहुणे एकमेकाला साथ देऊ लागले तर हा आदर्श मला घालून द्यायचा आहे. यापुढे सारे पाहुणे एकत्र या आणि सहकार्य करा, हे आम्ही करतो.
वा सिंधुराज जयंद्र, तुम्ही तुमच्यासाठी आला नाहीत तर पाहुण्यांना सहकार्य करण्यासाठी इथं तुम्ही आला.
का येऊ नये?
मला सांगा, 100 कौरवच तुमचे पांडव तुमचे पाहुणे की पंच पांडवही तुमचे पाहुणे?
तू मानायला जर सांगत असशील 100 पुढे केलेस, मी मानिले तर 101 मानेन. 106 पैकी 5 मी कधी मानिलं नाही आणि याच्या पुढे मानणार नाही. मग 101 म्हणजे तू विसरलास तर आठवण करून देतोय, युयुत्सुला विसरू नकोस, तोही माझा मेवणाच आहे, लक्षात.
काही हरकत नाही. 100 कौरव आणि युयुत्सू म्हणजे 101 तुम्ही मानता आणि 5 पांडवांना तुम्ही मानत नाही, म्हणजे फक्त तुम्ही कौरवांना प्राधान्य देता, पाहुण्यांसाठी आला तसं म्हणू नका, कारण पंच पांडवही तुमचे पाहुणेच आहेत.
हो, मी ज्या कटकात उभा मन्यू, ते तू ठरवून नाही, माझ्या मनावर आहे, माझ्या मनावर आहे, बरोबर की नाही हो? माझ्या मनावर आहे. तू ठरविलास म्हणून मी मान्यता द्यावी अशातला भाग नव्हे. माझ्या 101 आलोय तेव्हा मी जो लढतोय तो त्यांच्या कटकातून, अर्थात त्यांना साह्य करून काय व्हायचं ते माझं मी करून घेईन.
मी तुमची नाती काय आहेत ती ठरविण्यासाठी इथं उभा राहिलो नाही.
मग का?
तुम्ही काय म्हणाला? पाहुणे पाहुण्यांना वर काढतील, म्हणूनच पाहुण्यांनी
मग मी स्पष्ट केलं ना, मी फक्त 101चा बांधील आहे. पुढे काय?
101 जर तुम्ही बांधील आहात आणि 5 पांडवांना तुमच्या पाहुणेपणातून जर तुम्ही वगळून टाकलेला आहात, तर याच 5 पांडवांच्या हितार्थ अभिमन्यू तुमच्या नेत्रासमोर उभा राहिला.
होय. काय करणार ते मला माहित आहे.
तुम्ही 101चा स्वाभिमान घेऊन चला, मी 5चा स्वाभिमान घेऊन तुमच्या समोर चालेल.
मग पाचांचा स्वाभिमान घेऊन फिर न पेक्षा तुमच्या सोबत असलेला सैन्याचा स्वाभिमान त्यांना विसरू नको.
मग तुम्ही सुद्धा 100चा घ्या तर 101चा घ्या, मी 5 विसरणार नाही.
पाचांना विसरू नको. मग ठरलं, 101 वाचवतोय मी.
घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. एकारव करी मोर काननी उभवनी उंच पिसारा. एकारव करी मोर काननी उभवनी उंच पिसारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. कालिंदीच्या तटी श्रीहरी तशात घुमावी धुंद बासुरी. एकादामिक सुगंध येतो ओल्या अंधारात, ओल्या अंधारात. घन घन माला नभी दाटल्या.